Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत आणि आजच्या दिवशी तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील त्या सर्व काही पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करते. त्याचबरोबर जे काही तुम्ही आजच्या दिवसात ठरवलं असेल किंवा येत्या वर्षामध्ये ठरवलं असेल ते सगळं काही सत्कारणी लागू देत अशी प्रार्थना करून लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला तर हाय गाईज, तर लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आतापर्यंतचे तुम्ही जे व्हिडिओज माझे व्लॉग्स पाहिले तर ते सगळे गावाकडचे होते. मी गावाकडे गेलेले सगळ्यांनाच माहिती आहे आणि कालच अनिशचा बर्थडे वगैरे सेलिब्रेट झाला, म्हणजे परवा. आता मी हा नेक्स्ट डे आहे, मी बारामतीला काल आलेली आहे आणि जो की तुम्ही काल छोटासा व्हिडिओ पाहिला, मी बारामतीला आलेली. पण त्याच्यानंतर घरी आल्यानंतर मग नंतर काही शूट नाही केलं, तो अगदी छोटासाच व्लॉग झाला. पण काल एक छान अशी गोष्ट आपल्या चॅनलच्या इतिहासात घडलेली आहे असं म्हणू शकतो आणि आपल्या सगळ्या Gharchi Karbharin फॅमिलीच्या लाईफमधली महत्त्वाची गोष्ट आहे. मुळात पहिल्यांदा तर Gharchi Karbharin ही फॅमिली आपली सर्वांची आहे आणि शकुंतला चव्हाण मोहिते हेच नाव फक्त त्याच्यासाठी नाही आहे, तर Gharchi Karbharin ही आपली सर्वांची फॅमिली आहे आणि हे जे नाव आहे Gharchi Karbharin हे आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचं आहे. जेवढे तुम्ही सगळे माझ्यासोबत आहात आणि जी आपण सगळे एकत्र मिळून आपण एक परिवार आहोत, तर त्यामुळे मी नेहमीच म्हणते की आपण सगळे एक आहोत आणि एक ही आपली फॅमिली आहे आणि त्या फॅमिलीचं एक नाव असावं तर ते आहे की Gharchi Karbharin. तर पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप मनापासून धन्यवाद की तुम्ही खूप छान सपोर्ट करताय, खूप छान प्रेम देताय, खूप म्हणजे इतकं की या येत्या काही दिवसांमध्ये सर्वांचा इतका छान सपोर्ट, सगळ्यांचं प्रेम आणि सगळ्यांची काळजी वगैरे प्रत्येक गोष्टीत आमच्या प्रत्येक सुखदुःखात तुम्ही सामील असता, प्रत्येक गोष्टी आमच्याबद्दल जाणून घ्यायच्या असतात आणि छान छान कमेंट्सद्वारे तुम्ही मला प्रतिक्रियासुद्धा तुमच्या कळवत असता, त्याबद्दल खूप सारे आभार आणि खूप सारे मनापासून धन्यवाद पुन्हा एकदा. तर आता म्हणत असेल आज व्हिडिओच्या सुरुवातीलाच एवढा मोठा आभार प्रदर्शन का सुरू झालंय, तर काही जणांना याची आयडिया आलीही असेल, काही जणांना माहीतही असेल, काही जणांना माहीत नसेल, तर आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यामुळे जर अजूनही चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा चॅनलवरती आलेला असाल, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि Gharchi Karbharin फॅमिलीचा हिस्सा बना. तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, म्हणजे माझ्या अपकमिंग ब्लॉग्सचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सर्वात आधी तुम्ही माझा व्हिडिओ पाहू शकाल. कोणताही व्हिडिओ हा स्किप होणार नाही आणि सर्व व्हिडिओ तुम्ही वेळेत पाहू शकाल. त्यामुळे सबस्क्राईबच्या शेजारचं बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर लगेच लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत. त्याचबरोबर तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर चला, तर काल आपण म्हणजे आम्ही आलो बारामतीला आणि नंतर मग कसं एकतर प्रवासामध्ये खूप दमल्यासारखं होतं, त्यामुळे नंतर काही शूट वगैरे घेतलं नाही, रेस्ट केला आणि संध्याकाळी जेव्हा फोन चेक केला तेव्हा आपल्या चॅनलचे Gharchi Karbharinचे एक हजार सबस्क्रायबर्स complete झाले होते आणि इतकं भारी वाटलं ते जेव्हा वाय टी चेक केल्यानंतर मी खूप छान असं फिलिंग होतं. आणि अनफॉर्च्युनेटली असं झालं की मला असं वाटायचं नेहमीच की तो जो क्षण असेल, तो ती जी वेळ असेल, मी जेव्हा ते पाहिल त्यावेळेस म्हणजे मिस्टरसोबत असावे, आम्ही दोघांनी ते चेकआउट करावं. पण आता जे होतं ते होतं. तर ते गेले होते सेकंड शिफ्टला आल्यानंतर आणि आल्यानंतर जा जाण्याच्या पूर्वी तर थोडा वेळ आधी बघितलंच होतं, तर नव्हते complete झाले. आणि म्हटलं की आता ठीक आहे, उद्या वगैरे आपण बघू. तर संध्याकाळी जेव्हा मी चेक केलं <clears throat> त्यावेळी finally एक हजार सबस्क्रायबर्स complete झालेले होते. आणि होपसो मला इतकं भारी वाटलं, तुम्हाला मी शब्दात सांगूही शकत नाही, कारण ह्या दिवसाची मी वाट किती आतुरतेने पाहिलेली आहे. जे माझे पहिल्यापासूनचे आपले फॅमिली मेंबर्स आहेत त्यांनी तर ते पाहिलेलंच आहे, त्यांनी म्हणजे बघितले काय असेल ते असेल, जे माझा स्ट्रगल असेल, जो माझा प्रयत्न असेल, जी काही माझी वाटचाल असेल ती तुम्ही सर्वांनी पाहिलेली आहे. आणि जे नवीन आहे त्यांच्यासाठी असं नाही आहे की लगेच चुटकी सरशी झाले, असं झालेलं नाही आहे. खूप मेहनत, खूप स्ट्रगल आहे या पाठीमागे. आणि मी सांगेन की प्रत्येक गोष्टीसाठी स्ट्रगल आहे आणि मेहनत आहे, त्याशिवाय आपल्याला त्याचं फळ भेटतच नाही, हे एक खरं आहे, कारण ते खूप महत्त्वाचं असतं. कारण देव आपल्याला देत असतो, पण देईल माझा हरी खाटल्यावरी असं तर होत नाही. त्यासाठी आपले कष्ट प्रामाणिकपणे करणं गरजेचं आहे आणि आपले प्रयत्न त्यासाठी अतोनात करणं गरजेचं आहे, तर नक्कीच आपल्या कष्टाचं फळ आपल्याला भेटतं. तर एवढं मोठंही असं काही झालेलं नाही आहे अजून, आपलं म्हणजे एक क्रायटेरिया complete व्हायचा बाकी आहे आणि अजून आपलं चॅनेल मोनेटाईज व्हायचं बाकी आहे. पण हा जो आनंद आहे तो प्रत्येक क्रिएटरसाठी खूप महत्त्वाचा आहे. जे कोणी यूट्यूबरचे क्रिएटर आहेत ते हा समजू शकतील की एक हजार सबस्क्रायबर्स complete झाल्याचा आनंद काय असतो. तर तोच आज मला भेटलेला आहे, त्याबद्दल खूप भारी वाटते. आणि मलाच नाही, हा आपल्या पूर्ण फॅमिलीला, gharchikarbharin फॅमिलीसाठीचा हा एक सेलिब्रेशनचा दिवस आहे असं आपण म्हणू शकतो. आणि माझं जसं सगळ्यांनी खूप सारं अभिनंदन केलं, कॉंग्रॅच्युलेट केलं मला, तर आज मी तुम्हा सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेट करते, कारण की ही सगळी जी gharchikarbharin फॅमिली आजपर्यंत आज या टप्प्यावरती येऊन पोहोचलेली, आज एवढा मोठा टप्पा आपण गाठलेला आहे, तर हे सगळं फक्त तुमच्या सपोर्ट आणि तुमच्या विश्वासामुळे, तुमच्या सोबतीमुळे शक्य झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्ही माझ्यासोबत तेव्हापासून एकत्र आहात, जुळून आहात आणि सोबत आहात, त्यामुळे हे सगळं शक्य झालं. त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद पुन्हा एकदा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद, thank you या शब्द व्यतिरिक्त काही शब्द असतील असं मला वाटतच नाही आहे, कारण हे सगळं काही खूपच वेगळं आहे आणि खूपच वेगळा अनुभव आहे. तर ॲक्च्युली आपली ही सगळी फॅमिली आज खरंच एका यशाच्या वाटचालीकडे चाललेली आहे हे पाहून खूप भारी वाटते. आणि तुमच्या सगळ्यांची साथ, सोबत तुमचा सपोर्ट हा असाच इथून पुढेही राहू देत एवढंच मी सांगेन, कारण इथून पुढे जास्तीत जास्त तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे आणि तुम्ही सोब तुमच्या सोबतीची खूप गरज आहे. त्यामुळे असेच कनेक्टेड राहा माझ्याशी, अशाच तुमचा सपोर्ट आणि सोबत असू देत कायम. आणि मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन की तुमच्याशी जास्तीत जास्त कनेक्टेड राहण्याचा. आणि आता तर आपले डेली व्लॉग्स येतच असतात आणि छान छान कंटेंट्स घेऊन येण्याचा, जे काही असेल ॲज it is आमच्या लाईफमध्ये घडतं त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते, जसं होईल तसं.
तर ते तुम्हाला नक्कीच आवडतात हे मला दिसतंय आणि त्यासाठी तुम्ही असंच माझ्याशी कनेक्टेड राहा आणि मलाही खूप भारी वाटतं तुमच्या अशा प्रतिक्रिया कळल्यानंतर, तुमचा हा रिस्पॉन्स पाहून एक नवीन उमेद निर्माण होते, एक नवीन उत्साह येतो काम करण्याचा आणि नव्याने पुन्हा एकदा काम करण्याचा. त्यामुळे असंच सोबत राहा आणि असेच सपोर्ट करत राहा. आणि येणाऱ्या अपकमिंग ब्लॉग्समध्ये तुम्ही पाहालच, आपण लवकरच वन केचं सेलिब्रेशन complete सॉरी वन केचं सेलिब्रेशन करणार आहोत. वन के complete तर झालेलेच आहेत, पण ॲक्च्युली आज मी अगदी घाईत व्हिडिओ करते कारण मला ते हेच नाही होते की मी तुमच्यासोबत शेअर करेन. मला मी पोस्ट पण टाकली कम्युनिटीला, पण तरी पण म्हटलं की नाही बाबा, आपल्या फॅमिलीसोबत आपल्याला बोललं पाहिजे. त्यामुळे म्हटलं की एक व्हिडिओ तर करून टाकलाच पाहिजे. त्यामुळे म्हटलं की हा व्हिडिओ म्हटलं गडबडीत करून टाकते. तर सेलिब्रेशनचा व्हिडिओ पण येईल लवकरच. आणि आमचा असा विचार चाललेला की अगदी थोडेच बाकी होते, म्हटलं की अनिशच्या बर्थडे दिवशी जर complete झाले तर खूप भारी होईल, डबल सेलिब्रेशन होईल. पण <coughs> त्या दिवशी काही झाले नाही आपले वन के complete. आणि दुसरी गोष्ट की अनिशच्या बर्थडेचा दिवस पण जरा खूप वेगळाच गेला, जसं ठरवलेलं तसं नाही गेला, कारण त्याची तब्येत थोडी बिघडली होती. त्यामुळे म्हटलं जाऊ देत की हां ठीक आहे, त्या दिवशी जरी झाले असते तरी काही ना काही प्रॉब्लेम आला असता. त्यामुळे जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. त्या दिवशी ते इतकंसं आपल्याला त्याला हे करता आलं नसतं, मला सुद्धा एक्सप्रेस करता आलं नसतं, कारण की अनिशची तब्येत ठीक नव्हती. त्यामुळे मेंटॅलिटी पण तितकी हे नव्हती की बाबा काही शूट करावं किंवा काही. जो बड्डेचा व्लॉग तो ॲज it is असंच शूट केला, कुणालाही बोलवलं नाही, जे की तुम्ही बघितलं. तर त्यामुळे म्हणजे एवढं तर आहे की जे होतं ते चांगल्यासाठी होतं. तर त्या दुसऱ्याच दिवशी आपले वन के complete झाले आणि खूप भारी वाटते. तर हा जो प्रवास आहे वन केपर्यंत माझा, झिरो सबस्क्रायबर्स ते वन केपर्यंत, तो नक्की मी येणाऱ्या व्लॉगमध्ये शेअर करेल. मला पण खूप आवडेल आणि I hope, मला म्हणजे नक्कीच वाटतंय असं की बऱ्याच जणांना हे जाणून घ्यायचं असेल की माझा व झिरो टू वन के सबस्क्रायबरचा प्रवास कसा असेल, कसा होता किंवा कसा आहे आणि काय काय मी ह्या टप्प्यावर येईपर्यंत काय काय फेस केलं, काय काय अप्स अँड डाऊन्स आले. आणि मला असं वाटतं की माझा हा एक्सपिरियन्स न्यू क्रिएटर्ससाठी खूप महत्त्वाचा ठरेल आणि त्यांना काहीतरी त्यातून शिकण्यासारखं भेटेल. त्यामुळे मी नक्कीच तो अनुभव शेअर करेल तुमच्यासोबत. तर येणारा व्लॉग्स तो पण पहा. त्यासाठी अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा सांगते, सबस्क्राईब करून घ्या. तर लवकरच तो पण मी एक्सपिरियन्स शेअर करेल आणि आपलं वन केचं सेलिब्रेशन पण लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. तर एवढंच सांगेन की मी ठरवलं आहे मी इमोशनल होणार नाही आहे, पण खूप इमोशनल म्हणजे मी काल जेव्हा ते पाहिलं ना तेव्हा मी सांगू शकत नाही आहे, ते सगळं माझ्या असं डोळ्यासमोरून जो स्लाईड शो गेला आहे तो कसा ते मी काहीच सांगू शकत नाही आहे शब्दामध्ये. त्यामुळे मी काल नाही शूट केलं कारण खूप इमोशनल फील होत होतं. आणि म्हणतो ना आपण आपल्या कष्टाचं चीज, आणि एवढी मेहनत करून एवढा स्ट्रगल करून जेव्हा म्हणजे पटकन मिळतं ना तेव्हा तेवढं वाटत नाही, पण जेव्हा आपण त्या गोष्टीसाठी अतोनात प्रयत्न करत असतो, दिवस रात्र झटत असतो आणि एक एक म्हणजे एक एक सबस्क्रायबर्स वाढताना मी पाहिलं, मी मागे पण एकदा सांगितलं, आणि त्यानंतर जेव्हा हे यश मिळतं तेव्हा त्याचा जो आनंद असतो ना तो शब्दात व्यक्त करूच शकत नाही आहे आपण, असं आहे. तर त्यामुळे आणि मी जर अजून जास्त काही बोलत राहिले तर मी खरंच इमोशनल होईल. आणि दुसरी गोष्ट, मी रील्स पण टाकले ते इन्स्टालासुद्धा मला असा सपोर्ट करा, इन्स्टाला पण फॉलो करा मला. माझं इन्स्टा I D आहे Gharchi Karbharin ऑफिशियल, हे इन्स्टा I D आहे आणि तिथेसुद्धा मला फॉलो करा, तिथेसुद्धा तुमचा असा सपोर्ट असू देत. तर तिथेसुद्धा मी माझ्या रील्स शेअर केलेले आहेत आपल्या वन के complete झाले त्याबद्दल. आणि ते जे सॉंग्स असतात ना ते इतके म्हणजे हार्ट टचिंग, मी ते अगदी सेव्ह करून ठेवलेले की मला हे असं जे ज्या दिवशी मी ह्या टप्प्यावर येईल तेव्हा मला हे सॉंग्स करायचे आहेत. कारण खूप म्हणजे तो जो फिलिंग आहे ना, काही गोष्टी आपण शब्दातून व्यक्त करू शकत नाही, त्या अशा गोष्टीतून आपण एक्सप्रेस करू शकतो. आणि ते जेव्हा ऐकलं ना की अक्षरशः डोळे भरून येतात, कारण खरंच ह्या टप्प्यावर येण्यासाठी खूप मेहनत केलेली आहे, खूप स्ट्रगल केलेला आहे. आणि तुम्ही म्हणजे काही जण म्हणतील की अरे वन के म्हणजे काहीच नाही आहे, जसं की हंड्रेड के झाल्यासारखं आव्हानती आहे, तर असं नाही आहे. प्रत्येकाच्या लाईफमध्ये प्रत्येक छोटी छोटी गोष्ट पण खूप महत्त्वाची असते आणि ते डिपेंड असतं की त्याच्या असणाऱ्या परिस्थितीवरती की त्यांनी ती ते अचीव करण्यासाठी काय केले. कारण एखाद्या व्यक्तीसाठी दहा रुपये पण खूप महत्त्वाचे असतात आणि काही व्यक्तींसाठी हजार रुपयाची पण किंमत नसते, एवढे मोठे नसतात. तर तसंच काहीसं ह्याच्यामध्ये पण असू आहे असं मी म्हणेन. कारण ज्या व्यक्तीने दहा रुपये जरी कमवले असतील पण त्यासाठी त्यांनी किती मेहनत केलेली असेल, किती मेहनत करून त्याने ते दहा रुपये कमवलेले असतात, त्याच्यासाठी त्या दहा रुपयाची किंमत खूप मोठी असते. पण ज्याच्याकडे हजार रुपये जरी असतील पण त्याला जर तेवढी मेहनत त्याच्यासाठी करावी लागली नसेल तर त्याच्यासाठी त्या हजार रुपयाची किंमत तितकी नसते, इतकं महत्त्व त्या दहा हजार रुपयाला नसतं, जे की दहा रुपये कमवणाऱ्याला त्या दहा रुपयाचं महत्त्व असतं. तर हा प्रत्येकाचा आपण म्हणू शकतो की दृष्टिकोनावर डिपेंड आहे आणि प्रत्येकाच्या परिस्थितीवर, त्याची ती परि जी आता तो ज्या परिस्थितीतून जातोय त्या परिस्थितीवर डिपेंड असतं की त्याचा आनंद कशात आहे आणि तो आनंद छोटा आहे की मोठा आहे तो त्याच्या पर्सनल सिच्युएशनवर अवलंबून असतो असं मला वाटतं. आणि ह्याबद्दल तुमचं काय मत असेल ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर finally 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 Gharchi Karbharin फॅमिलीने आपण एक हजार सबस्क्रायबरचा टप्पा गाठलेला आहे, complete केलेले आहेत एक हजार सबस्क्रायबर. त्याबद्दल पुन्हा एकदा सर्व मायबाप प्रेक्षकांचे मनापासून धन्यवाद. तुम्ही जर असाल तरच हे सगळं शक्य आहे, तुमच्या सपोर्टशिवाय मी शून्य आहे एवढंच म्हणेन, कारण तुम्ही नसाल तर खरंच मी शून्य आहे. विचार करा, मी एकटी हे नाही करू शकत आहे, तुमचा सपोर्ट असणं गरजेचं आहे. ऑफकोर्स माझ्या फॅमिलीचा, हजबंडचा आणि माझ्या आईवडिलांचा सगळ्यांचा सपोर्ट आहे, सगळ्यांचे आशीर्वाद आहेत, त्यामुळे आज मी इथपर्यंत पोहोचलेले. आता हे सगळं मी माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये पण शेअर करणार आहे, जेव्हा माझी जर्नी शेअर करेल त्यावेळेस. तर आत्ता जास्त नको. तर खरंच खूप सारं मनापासून धन्यवाद, thank you so much. आणखीन एक खूप महत्त्वाची गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे, ती म्हणजे अशी की आपल्या चॅनेलवरती SPTechMarathi चॅनेलकडून कमेंट आलेले आहेत आणि अक्ष अक्षरशः तो जो एक्सपिरियन्स आहे ना, ती जेव्हा पहिली कमेंट आलेली ती म्हणजे एस पी चॅलेंजचा शेवटचा दिवस जो एक्सपिरियन्स मी शेअर केलेला त्यावरती आलेली. तर ती कमेंट मी नक्की तुमच्यासोबत स्क्रीनवरती शेअर करेल बाजूला कुठेतरी, तर तुम्ही पाहू शकाल. तर एस पी दादाने ती कमेंट केली होती आणि मला खूप भारी वाटलं की म्हणजे आपण सगळे तर एकमेकांना ॲप्रिशिएट करतो की एकमेकांचं काम, पण <coughs> त्यातले जे तज्ज्ञ असतात त्यांच्याकडून जेव्हा आपल्याला छान किंवा छान करतोय अशी पोचपावती भेटते ते खरं खूप महत्त्वाचं असतं, कारण त्यांना खरंच त्यातलं काहीतरी कळत असतं. आणि आपल्यासारख्या प्रेक्षकांचा तर सल्ला किंवा त्यांच्या जो काय म्हणू शकतो फीडबॅक तो महत्त्वाचा आहे. पण अशा आपल्या क्षेत्रातल्या एखाद्या मोठ्या व्यक्तीकडून म्हणजे त्यांनी त्यांना ज्यातलं त्यातलं जे काही सगळं माहिती आहे त्यांच्याकडून जेव्हा आपल्याला ॲप्रिशिएट केलं जातं तर ते खूप महत्त्वाचं असतं, कारण खरंच आपण वे योग्य वेने चाललो आहे आणि आपला काम योग्य वेने चाललंय हे त्यावरती सिद्ध होत असतं. तर त्या व्हिडिओवरती एस पी दादाची कमेंट आली होती की गुड जॉब, म्हणजे तर ती खूप भारी वाटलं मला. तुम्ही समजू शकता की कसं फील असेल तो. आणि आज मी जेव्हा वन के कंप्लीट झाल्यानंतर मी कम्युनिटीला पोस्ट टाकली होती आणि कम्युनिटी पोस्टवरती तीसुद्धा मी कमेंट तुमच्यासोबत बाजूला शेअर करेल. तर कम्युनिटी पोस्ट टाकली होती वन के स सबस्क्रायबर्स कंप्लीट झाल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. तर त्याला सगळ्यात पहिली कमेंट आलेली आहे एस पी दादाची कॉंग्रॅच्युलेशन म्हणून. तर खूप मनापासून धन्यवाद दादा तुझे, आणि मी शब्दात व्यक्तही करू शकत नाही आहे, कारण ते चॅलेंज मी जेव्हा घेतलं एस पी चॅलेंज तेव्हा मला वाटत नव्हतं की मी कंप्लीट करेल, पण एक जिद्द होती आणि एक ठरवलं होतं की नाही आता मी आतापर्यंत आता जेव्हा माझा मी एक्सपिरियन्स शेअर करेल त्याच्यात माझी जर्नी शेअर करेल की काय एवढे दिवस लागले, ॲक्च्युली काय रिझन होतं ते सगळं मी शेअर करणारच आहे. मला एवढे हजार सबस्क्रायबर्स होण्यासाठी एवढे दिवस का लागले, पण त्याच्यासाठी वेगळी कारणं होतं होती, ते माझ्या कामाशी रिलेटेड नव्हते, पण तरीसुद्धा वेळ लागला आपण म्हणू शकतो. आणि जेव्हा मी ठरवलं की नाही आता मला हे चॅलेंज एक्सेप्ट करायचं आहे, आता बाद झालं झालं तितकं झालं, आता आपल्याला ह्याच्यावरती खरंच फोकस करायचं आणि करून दाखवायचं आहे, तर मी ते चॅलेंज काहीही झालं तरी कंप्लीट केलं आणि अजूनही मी ते फॉलो करते, अजूनही मी त्याच हॅशटॅग आणि त्याच वेने काम करते. तर त्याबद्दल मी खूप धन्यवाद मानते तुझे, कारण तू जी ती सवय लावलीस चॅलेंजमुळे त्याच्यामुळे आज हे घडलंय. आणि रोज डेली व्हिडिओज येणं ते त्या सवयीमुळे ढ घडलं आमच्या माझ्या आयुष्यामध्ये, आणि त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. आणि मला एस पी चॅलेंजचा खूप खूप फायदा झाला आहे, तर तो फायदा काय ते तुम्ही बघू शकता. आज मी वन के कंप्लीट केलेले आहेत. तर खूप साऱ्या गोष्टी ज्या तू सांगितल्या तुझ्या व्हिडिओमध्ये एस पी दादा, त्या खूप महत्त्वाच्या आहेत आणि तुझ्यामुळे आज हा दिवस मी पाहिला असं मी म्हणू शकेल.
कारण की ती सवय लागून राहिली चॅलेंजमुळे आणि त्याचा खरंच खूप फायदा झाला. मा मी जसं की त्या एक्सपिरियन्सच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, रीच वाढली, व्ह्यूज वाढले, वॉच टाईम वाढला आणि सगळ्याच पॉझिटिव्ह इफेक्ट झाला. त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. आणि तू माझं चॅनेल चेक केलं, माझ्या चॅनेलला म्हणजे इतकं महत्त्व दिलं त्याबद्दल धन्यवाद. आणि जमलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांग माझं काम योग्य वेने चाललं आहे का आणि काही अजून मी चेंजेस क चेंजेस करू शकते का, तर काय करायचे असतील तर ते तुझ्या सजेशन्सचा पण मला खूप आदर आहे, मी आदर करते त्या सजेशनचा आणि तुझ्या सजेशन्स तर ऑलवेज फॉलो पण करतो आहे आम्ही, तर त्याचा रिझल्ट पण आम्हाला खूप छान भेटतो आहे. तर एकदा मला <laughs> कमेंटमध्ये सांग की खरंच माझं जे व्लॉगिंग मी करते ते छान करते किंवा जे काही माझं काम आहे ते योग्य रीतीने चाललं आहे का किंवा कुठे काही चुकतं आहे तर ते सुद्धा मला सांग एकदा. तर एवढ्या छान तू कमेंट करते त्याबद्दल तर म्हणजे खूप भारी वाटते, कारण ते नाही शब्दामध्ये व्यक्तही करू शकत नाही. तर हे गाईज, तर असं आहे. आणखी तर तुम्हाला सगळ्या प्रेक्षकांना मी पुन्हा एकदा सांगू इच्छिते की वन के complete झाल्याचा आनंद आहेच, पण मला ही कमेंट जेव्हा म्हणजे शुभम दादाची आली त्या त्या दिवसापासून मी शेअर करेन म्हणते, पण मी गावी गेलेले त्यावेळी मला ते नाही शूट करता आलं. तर कारण थोडं आपल्याला म्हणतो ना प्रायव्हसी पण हवी असते काही गोष्टी शेअर करण्यासाठी, तर गावाकडे तसं नाही भेटत. तर म्हटलं ठीक आहे, आपण घरी गेल्यानंतर म्हणजे रिटर्न बारामतीला गेल्यानंतर ह्याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवू. पण आज वन केच्या निमित्तानं हे हा योग आला आणि मी ब म्हणजे ह्याच्यामध्ये तुमच्यासोबत शेअर करू शकले की खरंच शुभम दादाने आपल्या चॅनेलची दखल घेतली, घरची कारभारींची दखल घेतली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि असंच आमच्यावरती तुझी छत्रछाया राहू देत, तुझं म्हणजे काय आता सपोर्ट असू देत एवढंच म्हणेन. आम्हाला काही प्रॉब्लेम्स आले तर तुझ्या मार्गदर्शनाची खरंच गरज असेल तर धन्यवाद सगळ्या प्रेक्षकांचे, पुन्हा एकदा शुभमचे. आणि सगळं काही आज शेवटी छान छान झालेलं आहे असंच म्हणेन. आणि लवकरच नेक्स्ट सेलिब्रेशन वन के सेलिब्रेशनचा व्हिडिओ येईल, त्याचबरोबर माझी one K zero to one K सबस्क्रायबर्सची जर्नीसुद्धा एका व्हिडिओमध्ये मी शेअर करेल. तर ते सगळं पाहण्यासाठी तुम्हाला जर अजूनही चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या Gharchi Karbharin फॅमिलीचा हिस्सा बना आणि जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. आणि कमेंट, तुमच्या कमेंट मला प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजच्या व्लॉगमध्ये माझे लिपसिंग खूप चुकलेले आहेत, माझे वर्ड्स खूप चुकलेले आहेत, मी मान्य करते, कारण मला कळतच नाही आहे की मी काय बोलू आणि काय नाही, कारण तो सगळा आनंद व्यक्त करता येत नाही आहे, तर असं होतं आहे. आणि मी एक ठरवलं की मी इमोशनल होणार नाही आहे, मी आजपर्यंत चॅनलवरती कधीही इमोशनल झाले नाही, त्यामुळे माझं हे खूप बळ एकवटून मी आज तुमच्यासमोर आलेली आहे. कारण हे जे आहे ना, जेव्हा वन के सबस्क्रायबर्स आपण बघतो तेव्हा जे घडतं आपल्यासोबत ते आपण शब्दात व्यक्त नाही करू शकत. तर एवढंच आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया लवकरच उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ. आणि असेच प्रेम करत राहा, असाच सपोर्ट असू द्या. भेटूया लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ. स्वस्थ राहा, मस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. Bye bye.